बरीच रांग आहे अजून, तरी आपल्याला अर्धा पाऊण तास तरी लागेल नंबर यायला.
मैया नाही रे वडील वाचून, जन्म नाही रे पुत्र वाचून, नाव कुल काढील बहिणी विना, होई कोण गाईन भावा विना, पाडवळ नाही रे धन्या बघ.
ते होईल की काहीतरी राडा.
परत परत तुमच्याच पोटावर पाय पडायचा.
तसं नाही
नाही नाही, तुझ्या पोटावर नाही, मी लांब जाईन का दुसरीकडे, दुसऱ्या शहरात जाईल तुझ्या.
लाभ शिकवण्याचा मोबदला असतो काहीतरी, असं असतं.
शेवट देऊ की आम्ही,
<laughs> शेवट शिकल्यावर नाही ती देत.
मग काय झोका मोठा मोठा झोका घ्यायत नाही तुला. दोघं बी, दोघं बी. हे आड पडल ते. तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, वातावरण रोजच्या प्रमाणात आहे, आभाळ आलेलं आहे, फ्रेश वाटतंय. पण झाल्या अडचण की मी सोम्या सोडला होता प्यायला, पिऊन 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 नंतर कुठं निघून गेला कोणास ठाऊक. चिंगी लागली येड्यावणी करायला. सोम्या य य य चल य य य, बघू येतोय का? चल य य. त्याच्या पणजीकडे गेला असला तर कोणास ठाऊक, त्याच्या पंजीला तिकडे बांधले मी. चल य य य य, चल य, चल. कुठे गेलता रे? चल य य य य. त्याला बोलवल्यावर येतं, ही एक विशेष आहे बरं का. य य य, चल चल इकडे या. अरे तिकडे ते काटाडी काटाडी काटाडे आहे तिकडे, पुढं काटाडे आहे तिकडे. अरे मधमाशाचं पोळ आहे तिथं, चावतेल्या माश्या. चल इकडे ये ये. चला, तुझी आई तिकडं आहे, तू काय करतोय इकडं? हो तिकडं आई आहे चिंगी, जा. झोका मोठा मोठा झोका घ्यायत नाही तुला. दोघं बी, दोघं बी. हे आड पडल ते. अरे आला इकडं, त्याचं काम होतं जरा, खिडकी बसवायची होती. बसवली खिडकी? अरे बर, त्याला न्यायला आलोय मी, जायचं कुर्डवाडीला आता. आणि पावसाचं टिपकं टिपकं पडायला लागले ते. लगा तुला लय जमतंय लगा मोठा. हा मोठा जमतोय झोका. कुणाचा आहे?
काय धनंजय.
धनंजय कुठं आहे का धनंजय?
गेला कामावर.
कामावर गेला का?
हा, मग तुम्हाला बोलवलं, नाहीतर मग आलो असतो आम्ही.
बर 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 बर, <laughs> चला की जाऊ की.
गाडी नव्हती मला, ती घेऊन आला होता. चला झालंय काम.
हां पडशील बर का, पडशील का झाडात तसाच बसशील अडकून.
रोज खेळते ते. <laughs> नाही बसत त्याला का लय मोठा धोका खेळा येते.
<laughs> हा बास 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 आता, बास बास बास, नको आता बास.
रोज खेळते ती.
खेळते ती.
हा.
चला.
मी आणि हरी आलो इथं. इथं काय म्हणायचं रे ह्याला? काय म्हणायचं या जागेला?
काय म्हणायचं?
फळ्या फिळ्या मिळते ते काय म्हणायचं? दुकान, फर्निचरचं दुकान, चौकटी दरवाजे इथे मिळते ते.
फर्निचरचं दुकान, चौकटी, दरवाजे, खिडक्या, लाकडाचं साहित्य सगळं, चौरंग, पाट, खिडक्या, चौकटी सगळं भेटतं इथं.
मालक बसले ते खुर्चीवर इथं. हां, आपल्याला फळ्या पाहिजे ते इथं.
टेबल.
आपल्याला पेटी बनवायची, पेटी बनवायची, त्यासाठी फळ्या पाहिजे ते. मग एक तर बघू आता काय होतंय. मालक जरा बाहेर गेलेला आहे इथं. हे मालकांचे चिरंजीव आहे का? बरोबर का?
हो, मालकाचे चिरंजीव मालकच आहे.
हां, मालकच आहे तर, पण आता मेन मालक तर नाही ते इथं.
मालक
ही दरवाजे
दरवाजा काय हो, सामान दरवाजा समोर दाखवायला डिझाईन काढली त्याला.
तिकडे सागवानी दरवाजे, दरवाजे आहेत की चांगले चांगले. त्याला
डिझाईन काढली बघा, ते हाताने काढली डिझाईन.
हाताने, ही हाताने काढली, चांगले गेला का?
हो हो, हाताने काढलेलं. काढा की जवळ हाताने काढले.
हा दिसतंय की काय चांगले.
त्या साईडला त्याच्या बनवायला ऑर्डर देते ती.
तर पट्ट्या घेतल्या ते आपल्याला फ्रेम बनवायला आणि फळ्या बी घेतल्या ते आपण. आता पट्ट्या आणि फळ्या घेऊन जाऊ. आता आपल्याला बनवायची मी मधमाशासाठी पेटी, म्हणजे वाढायला लागलेत ना मधमाशा.
हा पेटी. हा, ह्या आठवड्यात पेटी आपण बनवू.
बघू काय होतंय आता. आयो <laughs> आता गेलं की बनवायचं.
मग गेली की
हा, आपण घेतली कॉयर वही, हरीने एक बाटली घेतली पाणी प्यायची.
कशाने पाहिजे बा?
तर आणलं सगळं सामान आणि हरीच्या कारखान्यात आपलं दुकानात, आपलं दुकान म्हणायचं, कारखानाच म्हणायचं आपलं, बारका छोटा कारखाना.
नाही, मला नाव ठेवते नको दुकानात छोटासा. हा,
फळ्या फिळ्या ठेवायचे.
फळ आणले आपण.
तर मी थोड्या दिवसांनी हे काम सगळं हरीचं शिकणार आहे, कारण आपल्याला तर कुठं काय कामधंदा आहे, काय चार पैसे आपल्याला मिळवायचं म्हणल्यावर शिकावं लागणार आहे आपल्याला.
काय
हरी शिकवशील का नाही?
काय शिकायचंय?
ही तुझी कला शिकवायची
काय नाही, आमची कला तुम्हाला काय पेटी बनवा शिकायचं काय?
ते बाकीचे सगळं म्हणा.
फर्निचर, फर्निचर बनवाय तुम्हाला आम्ही नाही शिकवणार.
हा नाही
तुम्हाला कसं काय शिकायला फर्निचर?
शिकवा गेला का तेवढं तेवढं चार पैसे आम्हाला मिळतील.
नाही नाही. <laughs> हा, शिकायचं काय तुम्हाला?
<laughs> अरे शिकायचंय की राव
2-3 वर्ष करावं लागलं आमच्याकडे.
तुमच्याकडे काम करू की आम्ही कुठं नाही म्हणलं.
हो,
पगार काय द्यायचाल का नाही मग?
पगार द्यायचा नाही तुम्ही द्यायचा आम्हाला.
<laughs>
पगार द्यायचा म्हणजे आम्ही पगार द्यायचा बी शिकवायचा बी, म्हणजे ते काय नाही नाही, ते करायला लागेल.
अरे मग हाताखाली काम आम्ही करणार आणि हळूहळू बघून बघून शिकणार रे.
काय नाही काय नाही, तसं नसतंय.
नसतंय
मिस्त्रीच्या हाताखाली करायचं म्हणजे काय काम करू लागता काय तुम्ही?
मग काय करणार? मग आम्ही काम करणार की
आमचं काम राहते साईडला, तुम्हाला सांगावं लागतं असं कर तसं कर तसं कर.
नाही? नाही, तुम्ही एखादं काम जर सांगितलं तर आम्ही ती करत बसणार रे.
विचारा तुम्ही कोणाला बी. काय तुम्हाला काय येते काय करायला?
तुम्ही आम्हाला
तू जर सांगितलं पहिल्यांदा ह्याला चिकटपट्टी लावत बस बाबा, फरमाय का.
पण आम्ही सांगणार की अशी लावा तशी लावा, मग तसंच असतंय.
हा मग शिका, मग ते बघ त्याच्यासाठीच कमी का पगार.
तुम्हाला ट्रेनिंग सेंटर आहेत बघा, माहिती आहे का?
हां हाय ती का पैसे घेते ती, मग आम्हाला परवडे.
कुठल्याही क्षेत्रातले पैसे घेते ती आणि शिकवते ती. कोर्स असतो 2 महिने 6 महिने.
मग आमचं घर परपंच कसं चालायचं?
ते शिकल्या
<laughs> 3 वर्ष आम्ही काय काय प्यायचं शिक.
शिकल्यावर शिकल्यावर थोडं देऊ आपण असं असं तसं
हो तीच म्हणतो, थोडंफार तरी द्याचाल का नाही आम्हाला?
थोडंफार देऊ.
हा मग तसंच शिकू आपण.
पण तसं शिकवायचं आणि मग ती काय ती होईल की काय ती राडा,
परत परत तुमच्याच पोटावर पाय पडायचा. <laughs> नाही नाही, तुझ्या पोटावर नाही, मी लांब जाईन का दुसरीकडे, दुसऱ्या शहरात जाईल तुझ्या.
तसं नाही होत. लाभ शिकवण्याचा मोबदला असतो काहीतरी, असं असतं.
ना शेवट देऊ की आम्ही,
<laughs> शेवट शिकल्यावर नाही ती देत, निघून जाते ती.
मग काय. बरं आधी देऊ बाबा.
हा मग आम्ही तसं म्हणते की मग किती महिने शिकवायचं सांगा, तसं लगेच शिकवू आपण.
बरं चला, निमार्द जरी काम आलं तरी आम्ही आम्ही आमच्या आमच्या डोक्याने आम्ही पुढची कामं शिकू आम्ही आमचे.
आमच्या मागे यायचं रोज विचारायला हरी कुठं चालाय कामाला, आमच्या मागे यायचं गपचूप, घरचा डबा घेऊन यायचा.
हां हां, मग मग आम्ही काय तुझ्या डब्यात बसत नाही बाबा.
नाही
<laughs>
शिकवतो तुम्हाला काय पाहिजे ते शिकवतो.
चालतंय चालतंय, येऊ या महिन्यात करू चालू.
करू का पण? होय. तुम्ही काय शिकताय?
खायला आणलंय.
काय आणलंय?
सावकाश.
काय जिलबी आणली काय?
आता कुठली जिरवी? थांब थांब देते मी, थांब थांब थांब,
काय आहे का?
राडा करू नको.
शेंगदाण्याचा लाडू
पेढा आहे.
पेढा.
का का?
आणला तात्यानी.
हां,
काय करायचं?
आज मळ्यात गेलाच नसाल तिकडच्या.
व्हायला अर्धा, व्हायला अर्धा. तात्याचा उपास आहे म्हणून केलं मी 2-3
काय ग?
लाडू.
हा.
तिला अर्धा दे. हा, आणि तू अर्धा खा, आमचा खातोय पेढा, काय खायचा तेवढा जा.
बाईला दिला का नाही?
दिल की आता. मस्त काय एकटा एकटा एवढा खातोय काय?
लबाड आहे तीन.
नाही लबाड खातं की, लबाड नाही.
इकडं ती भारद्वाज पक्षाचा कालवा चालू आहे का?
भारद्वाज पक्षाचा कोकिळा
लाल कावळा. हो का आवाज येतोय बघ.
ये काय?
हां,
हो.
कुक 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 करत ते. ऐकलं का?
हा हा हा.
तात्यांचं जेवण बनवलं?
आज रविवार, लाडू करून ठेवलं 2 शेंगदाणे त्यांना.
बरं,
आता शाबू बिबू काय नाही म्हणलं घरी, इथनं न्यायचं ध्यान नाही, सकाळी ध्यानात नाही न्यायचं.
आणलाय की. हम्म.
करून ठेवलं 2 लाडू आणि एक बाबूला आमच्या दोघात आणला होता, 3 झालं.
हम्म, हम्म, हम्म.
दोघींची बी पोटं भरली आता. चला जायचं घरी आता. चिंगी तर घरी जायला तयार आहे, ही बी तयार आहे. तिला वासरू बघा वाटतं ह्या टायमाला. पहिल्यासारखी वड नाही राहिली. तिला माहीत आहे आपलं वासरू सुरक्षित असतं. <laughs> ही दिसतंय अर्जुनाचं झाड आहे. हे उन्हाळ्यात तिच्या फांद्या शेंड्यापासून सुकायला लागल्या होत्या, पण नशीब परत पालवी फुटली आणि आलं. तिकडं पलीकडे एक आहे. असे काय झाडं आपण टिकवायचा प्रयत्न केला आहे, बघू काय होतंय. जास्त अन्न नाही, थोडं थोडंच पाणी देणार. चला.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं रामाच्या पारात. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला मी दाखवतो ही गोमूत्र आहे. ही गोमूत्र मी साठवून ठेवायला लागलोय. कशासाठी? आपण जे हे करणार आहे, भाजीपाला म्हणा किंवा जी पिकं करणार आहे पुढं घरासमोर आपल्या, तर त्याला टाकायला. गोमूत्रामध्ये जेवढं पिकांना पाहिजे, जेवढं पोषक तत्व गरजेचं आहे का, तेवढं सगळंचं सगळं पोषक तत्व ह्या गोमूत्रात असते. गोमूत्राचा फायदा पण लय आहे. गोमूत्र औषध म्हणून सुद्धा वापर करते गोमूत्राचा. तर ह्या ड्रममध्ये मी भरून ठेवतोय गोमूत्र. ही ड्रम जर भरला की परत आपण ड्रीपमधनं सोडून द्यायचं. बस. त्याच्यानंतर आपण काय केलं आता, ही एक पिशवी घेतली आहे, माती भरतोय, कारण ह्याच्यात आपल्याला एक रोप लावायचं आहे. रोप कशाचं आहे तुम्हाला मी सांगतो. एक दुर्मिळ वनस्पती आहे ती सुद्धा. मोठं झाड होतं त्याचं, मोठं झाड होतं तयार. चला तुम्हाला दाखवतो मी.
इथं हे जे दिसतंय, तर ही जी आहे ही आहे कवटाचं रोप आहे ते. ही जी दिसतंय तुम्हाला ते, हिनं काय केलं होतं, कवटाचं फळाचं गर तिथं लावला होता आणि त्याला रोपं आली. आयुर्वेदामध्ये कवटाला खूप चांगलं महत्त्व आहे. कवट हे पित्तशामक आहे, जरी थोडं आंबट असलं तरी. कवटाच्या पानांमध्ये सुद्धा तीच गुणधर्म आहे. तर ही जी रोपं आलेली आहे ती, तर ही रोपं आपल्याला लावायची ती. तर ह्यातलं जे अर्ध आहे हे अर्ध फोडून मी इथं लावतोय आता. व्यवस्थित जर लावून घेतलं तर येईल. आमच्या भागामध्ये कवट ही वनस्पती, ही झाड एकदम दुर्मिळ आहे. हे लावून घेऊ व्यवस्थित आपण. आता टाइम झाला गाय बांधायचा. आपण निघालो गाय घेऊन. चिंगी माग आहे, पुढं आपली मोठी गाय आहे. ह्या जंगलात निघालो. ही जंगलच आहे आमच्या शेजारी, सगळ्या बाबळा कडुलिंबाची झाडं. ही रान आपलं थोडं मेहनत करायचं राहिले तर परत गवत अजून मोठं दिसायला लागले. पुढं टिटवी चालते. पायाला चिखल लागतोय जरा चपलेला, कारण की रान अजून हडकलं नाही चांगलं. <laughs> ती टिटवी बी रस्त्यानेच निघाली. आता उडाली. आज वातावरण एकदम स्वच्छ आहे, आकाश स्वच्छ आहे. पाऊस संध्याकाळी शिवाय काय सांगू शकत नाही. विहिरीकडे आणलंय आज गायींना, विहिरीकडे बांधावं म्हणलं. आणि इथे एक पक्षी आहे बघा, जे हिंगणाच्या झाडावर बसलेला आहे, समोरच आहे एकदम उडाला. सुंदर पक्षी आहे. चिंगी खरडून खायला लागली. मला वाटतं त्याला आवडतंय काय घेतलं गावात खायला. चांगलं चालू केलंय खायला. चला काम चालू केलंय आता आणि माप घ्यायला चालू आहे ते. बरं कसं काय करायची सुरुवात आता?
करू की.
किती होतंय?
बोलवा.
13. 1 इंच काढावं लागतं त्यातनं का भागतंय?
रंदा मारून आणला आहे ना?
रंदा मारून आणलाय.
हो आता माझं काय म्हणणं होतं, तिथं ही झालंय ना तिथं, म्हणून कापायचं कसं काय?
पहिले आपण घरी बनवली होती आपल्या, आता इथं चालू केली आपल्या कारखान्यात चालू केली.
हां, आता दुकानात कारखान्यात चालू केलं हां, ही अशा पद्धतीने पेटी तयार झालेली आहे. आता राहिलेलं काम उद्या करायचं आहे, कारण की हरी निघालाय आता बाहेर, जरा त्याचं काम आहे.
होय,
तर उद्या आपण सगळं व्यवस्थित होऊन जाईल आपलं.
बाकीचं काम उद्या फायनल.
हां, तर आता आपण चालू आहे शेतामध्ये, कारण की आपल्याला गाई पाणी पाजायच्या त्या आणि तिथनं पुढचं नियोजन पुढच्या पुढं करू.
होय, ओके, उद्या सकाळी भेटू.
चला येऊ का हरी? हो हां, चला, वातावरण जरा निवळलेलं आहे, तोपर्यंत म्हणलं आम्ही जाऊन येऊ. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे. टेकडी पडतोय का?
नाही, अजून एक पडतोय की. आमोशाला पडतोय की.
बरं बरं, असू द्या, पण त्या दिवशी पोळा असणार आहे.
हा,
हां, त्याच्यामुळं टेकडीवर जाऊन यावं म्हणलं.
चला चला.
झालं, तर आपण पोहोचलोय आता इकडं, पण आपल्याला अजून चालत जायचंय, कारण की दोन चाकी वाहनांना इथं पार्किंग ठेवलेली आहे, वर जागा नाही सगळ्यांना. त्या बाजूला सगळे दुकान आहे ते, आणि आपण चाललोय वर आता. पहिलं इथे एवढी झाडं नव्हती, पण परत परत झाडं लावली, त्यामुळे निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे इथं चांगलं.
कॅमेरा देखला कितीला घेतले कॅमेरा?
आपण आलोय आता मंदिराच्या जवळजवळ, आणि ती सगळी परत निघालेले आहेत.
आतमध्ये गेलाय.
म्हणजे आता वाजले जवळजवळ 4. आपण जरा उशिरात आलो, गर्दी कमी होईल ह्यासाठी, व्यवस्थित दर्शन हे व्हावं. बघू आता अजून किती गर्दी आहे आतमध्ये, किती नंबर लावावा लागतोय. तर बरीच रांग आहे अजून, तरी आपल्याला अर्धा पाऊण तास तरी लागेल नंबर यायला. आपलं दर्शनही झालं, आता मग देवाच्या पुढं बसलोय आपण. सगळ्या रांगा आहे त्या.
तर थोडंसं नामस्मरण करू आणि परत पुढं जाऊ आता. ह्या बाजूला गोशाळा आहे, आतमध्ये खिलार, गीर गाई अशा जातींच्या गायी आहेत. हे मंदिरच आहे मोठंच्या मोठं. आतमध्ये एक सभागृह पण मोठा आहे आणि हा मंदिराचा परिसर आहे. इकडं समोर दिसते ते बेलाची झाड आहेत सगळे. इथली बेलाची पानं महादेवाला वाहतात. आणि इथे एक आवळ्याचं झाड आहे आणि ह्या आवळ्याच्या झाडाखाली मला एक आवळा सापडला. आवळा खाऊन जर पाणी पिलं तर पाणी जरा गोड लागतं. वर चांगले मोठे मोठे आवळे पिकलेले, ते काय खाली पडले नाहीत अजून. ह्या बाजूला शेती आहे वर. तर इथं मला वाटतं उडीद केलेला आहे. पलीकडल्या बाजूला ऊस आहे.
नाही रे वडील वाचून जन्म नाही रे होता पुत्र वाचून नाव कुल काढील बहिणी विना होई कोण गाईन भावा विना पाडव नाही रे धन्या बगर संसार नाही रे कोण नाही कोणाचं एकलं जायचं येताने नग्न जाताने नग्न धर्मसंगती कर्मसंगती वासुदेवाला दान करून कुईला जन्मून उद्धार मांडून माळपत्र घालून आकेती पुजून धर्म पावले. हर हर शंभोला पांडुरंग.
आता आपण खाली यायला लागलोय टेकडीच्या. तर काय इथं बरीच दुकानं लागलेली असते ती खाली, तर विकायला बसलेले असतात काय काय काय.
आम्ही अडीचला निघलो होतो.
तर इथं हरी बसलाय आपला. आणि कोण आहे, कोण आहे?
कोण आहे?
<laughs> बर का रे?
<laughs> केस कापले वरची, घरच्या घरीच कटिंग केली आहे का नाही?
<laughs> तिने कुणी पोरीनच गेली काय?
तिनंच केली स्वतः, त्याला कुठं कातर
हा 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 असू द्या. खेळलाव का नाही मग ह्याच्यावर? उड्या मारल्या का नाही त्या?
लय मारल्या उड्या. इथं खेळलो, ते रेल्वे खेळलो, त्याच्यात खेळलो, लय खेळलो.
बर बर बर
मला वर जाऊन दिलं नाही तर खेळत बसली. चला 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 चला.
हा.
हा. बर.
काय काय म्हणतंय बघा ते.
बर, येऊ द्या.
त्याच्यावर बसायचं म्हणते का पाळण्यात?
बोल बोल.
ए जावा की खेळा की मग, ती काय म्हणत नाही ती, जावा.
दोनदा तीनदा खेळले.
खेळले ती का?
हो. ती दोनदा बसली, रेल्वेत बसली.
हा. बर.
बरं, अजून खेळू, अजून.
अजून एकदा, अजून एकदा.
मग दर्शन झालंच का?
हा, दर्शन घेतलं बाबा आम्ही.
लय गर्दी असेल.
गर्दी होती पण अर्ध्या तासात दर्शन.
झालं का?
हा.
आम्ही गेलोच नाही वर, तिथंच बसलो, तिथं आलो माघारी खालनं.
हा.
खेळलो खेळलो खेळलो.
चला तरी आज पावसाने उघडीप दिली त्याच्यामुळं.
मागे थोडा यायला लागला होता.
यायला लागला होता पण नाही आला.
तुला आला नव्हता संध्या?
हा.
दोघंच.
दोघं आलो, लेकर आता आले ते शाळेत ना रे.
हा, हा.
लय उशीर झाला असता, म्हणलं चला येऊ जाऊ.
घरी गेला लगेच निघाला काही?
हा, पाणी पाजलं काही न आलो लगेच.
मग आपण सगळं निघलो असेल पण
नाही, मला टाइम, मला उशीर झाला. तर आता आलो, बसलोय निवांत मी एकदम. जरा कंटाळा आला आज दिवसभर, का कोणास ठाऊक आज विनाकारण कंटाळा आला. आज काय काम नाही, काय नाही, काय नाही, तरी पण कंटाळा आला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.